नाव आहे सांगा आणि काय घटना घडली तुमच्यासोबत सांगा.
मी विमल देविदास काळे, विनायक देविदास काळेची मोठी बहीण. 2002 10/2/2019ला माझा भाऊ विनायक काळे हा डिझेल गाडीला डिझेल भरण्यासाठी गेला होता उलेगावी.
कोणत्या गावाचे तुम्ही?
सोलापूर.
सोलापूरचे. हां.
डिझेल घरामधनं तो तर डिझेल भरण्यासाठी गेला म्हणून सांगितलं होतं, म्हणजे असं ट्रॅव्हल चालवतो होता तो. मग त्यासाठी तो गेला होता, परत ना काही आलाच नाही. सकाळी आम्हाला न्यूजमध्ये समजलं की ही असं असं एक इसमास एन्काउंटर करण्यात आलं. मग हो.
हे महाराष्ट्रात घडलं? सोलापूरमध्ये पोलिसांनी एन्काउंटर केलं?
पोलिसांनी.
हां.
मग नंतर ना आम्ही हे केला तर असं ना तसं ते व्यक्ती पोलिसावर हे करण्यात आले म्हणून सांगण्यात आले. त्याच्यासोबत इतर 2-3 म्हणजे आता ती ट्रॅव्हलची गाडी चालवत होता, मग त्यामध्ये ही घ्यायचं भाडे घ्यायचंच, मग ती इतर दोन तीन व्यक्ती होती त्या सोबती ह्यांनी दरोडे टाकायला गेले होते म्हणून ह्यांचं एन्काउंटर झालं असं म्हणून म्हणण्यात आलं. मग नंतर ना आम्ही सगळं तो पोलीस भरतीसाठी थांबला होता. आणि त्या दिवशी 2019ला 9 तारखेला वन विभागामध्ये तो फॉर्म सुद्धा भरला होता. आणि हे जो वनरक्षक म्हणून बी एक फॉर्म भरला होता. तो त्याच्यावर कुठले गुन्हे नव्हते. नंतर ना त्याच्यावर गुन्हे दाखवण्यात आले पोलिसाला.
एन्काउंटर झाल्यानंतर गुन्हे दाखवण्यात आले. अच्छा.
आणि त्यामध्ये जे त्यांच्यासोबत होते ते निर्दोष सुटण्यात आले. आणि आता माझा भाऊ एन्काउंटर केलं, त्या कुटुंबाला न्याय भेटली का? मी वारंवार कोर्टालाही घालत असते, पण माझा समाज बी पण मला मदत काही हे करत नाही आहे.
म्हणजे त्यांच्यासोबत ज्यांना अटक झाली ते निर्दोष सुटले. तुमचा भाऊ पण निर्दोष सुटला असता, पण त्यांचा एन्काउंटर झाला. आता कसं काय तो जिवंत परत करणार आहे?
तेच आम्ही म्हणतो ना सरकार.
आता तिचा हा मुलगा आहे,
त्यांचा मुलगा आहे का? हा,
त्यांचा मुलगा.
माझ्या घरामध्ये कमवता तोच होता, आई आहे.
सर्व त्यांच्या उघड्यावर पडलेलं आहे. आणि जे कलेक्टर साहेब, जे भोसले साहेब होते, त्यांनी म्हणले होते की तुमच्या भावाला आम्ही नोकरीला घेतो म्हणून, तरीसुद्धा घेतलेले नाही. मी सुद्धा त्यांच्या मोठ्या मावशीचीच मुलगी आहे आणि हे उठाव मीच केला. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण पारधी समाजांना एका फोनवर सर्वांना बोलून घेतले. आणि कलेक्टर साहेबांना ज्या दिवशी सुट्टी होती त्या दिवशी आम्ही कलेक्टर साहेबांना घरातून बाहेर काढलं आणि आमच्या मुलावर हल्ला झाला. ज्यावेळेस ते फोटो आले ग्रुपला, त्यावेळेस माझ्या मिस्टरांनी म्हणले, अरे आपला तो विनायक आहे असं सांगितलं ना. माझ्या मावशींनाही माहिती नव्हतं आणि माझ्या बहिणींनाही माहिती नव्हतं. मी लगेच लागलीच फोन केला आणि सिव्हिल हॉस्पिटलला गेले, तिथं शहानिशा केले तर तो माझा भाऊच होता आणि तो निर्दोष झाला. आता आम्ही त्या भावाला कुठून आणणार? आम्ही वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला.
मागणी आहे आता, मागणी काय?
आता आमची मागणी आहे की जे भोसले साहेबांनी, जे कलेक्टर साहेबांनी जे सांगितलेलं होतं, ज्याप्रमाणे आम्हाला आश्वासन दिले होते, त्यांची भरपाई करू म्हणले होते, एक रुपये अद्यापही मिळाले नाही. आणि ज्या भावाला घेतो म्हणून त्यांना, तो शिकलेला आहे, ग्रॅज्युएशन झालेला आहे आणि तो सर्व वारंवार घेतलं नाही आहे.
नोकरीवर घेतला नाही त्यांना.
आणि त्याच्यावर कर्नाटकचे लोक पोलीस येऊन खोटे नाटे गुन्हे दाखल केलेले आहेत ताई.
पोलिसांना बोलून घेतात आणि खोटे नाटे गुन्हे अद्यापही आमच्या
आणि आमच्या
का नोकरीवर घ्यायचं नाही म्हणून खोटे नाटे गुन्हे दाखल केले का?
घेतलेला आहे. आता सध्याच्या 2 महिन्या
आता सध्या सुद्धा चालूच आहे. खोटे नाटे परराज्य, मी माझ्याच कुटुंबावर म्हणत नाही आहे, माझ्या समाजावर.
पोलीस ज्यांनी एन्काउंटर केला त्या
त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही, ते मोकाट फिरतात.
2019ची घटना आहे, 2019ची घटना आहे.
मोकाट फिरत आहे, त्यांच्यावर एकही कसलीही कारवाई.
मुख्यमंत्र्यांना कुठे कुठे आवेदन दिलं तुम्ही?
आम्ही मुख्यमंत्र्यांना, त्यावेळेसचे मुख्यमंत्री होते त्यांना दिलेलं आहे.
ते गृहमंत्री होते तेव्हाही.
त्यांना दिलेलं आहे. वरपर्यंत आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचवलेलं आहे. ॲडव्होकेट यांना सुद्धा आम्ही दिलेलं आहोत. सगळी ठिकाणी आम्ही दिलेलं आहे, पण त्याचा काहीही आम्हाला एक रुपयाचा सुद्धा न्याय मिळालेला नाही. तर आमची एकच आता कळकळीची विनंती आहे, मी आता सध्या भाजप पक्षामध्ये आहे.
ताई, तुम्ही न्यायालयात गेले का तुम्ही?
हो, न्यायालयामध्ये गेले.
न्यायालयात केस सुरू आहे?
नाही, निर्दोष निघाले ना त्याच्यामधून. पण हे जे त्यांच्यावर जे एन्काउंटर म्हणून ते जे केलेलं आहे, आता तो व्यक्ती तर येणार आहे का परत? नाही येणार. माझी मावशीचं घर उघड्यावर पडलेलं आहे. अक्षरशः ते अन्न अन्न म्हणून तडफडत आहे. आम्ही सर्व मदत करतो मग, आणि ह्या मुलाचं कसं व्हायचं? आणि त्या दृष्टीनेच तिथले काही गावकरी वगैरे त्यांना त्याच दृष्टीने बघत आहेत, ही की गुन्हेगारी आहे पण सुशिक्षित आहे.
अच्छा, म्हणजे हा दुहेरी मार झाला.
माझ्या बहिणी सुद्धा सध्या पोलीस याच्यामध्ये सुद्धा आहे आणि माझ्या बहिणी डबल डबल ग्रॅज्युएशन झालेले आहेत. ते MPS UPSC परीक्षा सुद्धा देत, तिथं सुद्धा आम्हाला काही दाद लागत नाही. यासाठी आम्ही
ताई, मला हे सांगा, ज्यांनी एन्काउंटर केलं त्या पोलिसांच्या विरोधात तुम्ही काय करून राहिले, कसला लढा देताय?
आम्ही विरोधात, त्यांच्या विरोधात आम्ही केलं होतं, पण काहीच झालं नाही मॅडम.
फक्त
आता काय मागणी आहे? फक्त ती नोकरी आणि त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्यायचे, त्यांच्या भावावरचे.
भावावरचे गुन्हे, आता जे भाऊ आहे त्यांचा एकटाच भाऊ आता सध्या आहे तो. आणि त्याचा मोठा भाऊ आहे, त्याच्यावर सुद्धा नाहक त्याला त्रास देत आहेत. त्यांच्या गाड्या वगैरे सुद्धा घेऊन गेलेल्या आहेत.
पुढाऱ्याकडनं बी, स्थानिक पुढाऱ्याकडनं बी होते ना आम्हाला नाहक त्रास आणि पोलिसांकडनं बी होते.
आणि गावकऱ्यांकडनं सुद्धा आणि पोलिसांकडनं, त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं हे होत आहे. तर त्यांना असं इतकं असंख्य इतके वेदना देत आहेत की त्यांना जगणं मुश्किल झालेलं आहे. कुठलं काय धंदा करू देत नाही. गाड्या वगैरे घेतलं तर तुम्ही कुठे काय दरोडा मारलात का?
7 वर्ष आम्हाला वाळीत सुद्धा काढलं गेलं होतं.
7 वर्ष.
म्हणजे माझ्या भावाचं एन्काउंटर करण्याच्या पुढं 7 वर्ष आम्हाला हा, वाळीत टाकलं होतं.
वाळीत टाकलं? सोलापूरमध्ये? म्हणजे
हा, सोलापूर आमच्या गावामध्ये.
गावकऱ्यांनी?
गावकऱ्यांनी, आपल्या समाज बांधवांनी वाळीत टाकलं होतं. नंतर ना ती एन्काउंटर झालं, ती हीच होत गेलं. म्हणजे आम्हाला न्यायच भेटला नाही आहे कुठल्या ह्याच्या
माझी मावशी सुद्धा येणार होती, पण तिला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे ती काही येऊ शकली नाही.
ठीक आहे, तुमची पोचवते मी तिथपर्यंत.
Yes, okay madam.